पशुपालक मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा बायोटेक्नॉलॉजीबद्दल सांगणार आहे की ज्याच्यामध्ये पस्तीसाव्या दिवशी गाय किंवा म्हैस हे गाभण आहे किंवा नाही ते कळणार आहे. पशुपालक मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी Instagramवरती आणि यूट्यूब यूट्यूबमध्ये मी एक पोल विचारला होता की तुमच्या गोट्यातल्या गाई म्हशी तपासणी करताना तुम्ही कितव्या दिवशी ती जनावरं तपासणी करता? तर त्यामध्ये साठ टक्के शेतकऱ्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही नव्वद दिवसाच्या वरती हात टाकून डॉक्टरांच्याकडनं तपासणी करून घेतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया जनावराचा पीक पिरियड म्हणजे काय. जनावराची डिलिव्हरी झाल्यानंतर त्या गाई म्हशी शंभर दिवस जास्तीत जास्त दूध देतात. मग आता या शंभर दिवसामध्ये ते जनावर जर त्याच्या आत माझावरती आलं आणि आपण कृत्रिम रेतन करून घेतलं आणि ते जनावर आपण ज्या वेळेस दोन अडीच महिन्याच्या दरम्यान जर चेकअप करण्यासाठी डॉक्टरांना बोलवून आपण ते जर गर्भ तपासणी केली आणि त्या वेळेमध्ये जर ते जनावर खाली निघालं तर त्या दूध देणाऱ्या जनावराचा जवळजवळ दुधाचा पिरियड संपलेला असतो. म्हणजे शंभर दिवसानंतर तीस टक्के दूध हे खाली येतं. मग तिथं आपल्याला काय होतं, नाराजी पत्करावी लागते आणि गोठ्यामध्ये खूप निगेटिव्ह गोष्टी तयार होतात. म्हणजे याच्यात काय राहतच नाही किंवा दूध कमी द्यायला लागलंय, म्हणजे असं सगळ्या गोष्टी शेतकरी असे बोलत असतात. मग नेमकं करायला काय पाहिजे, तर आपलं जनावर त्या वेळेमध्ये गाभण आहे किंवा नाही हे लवकरात लवकर समजणं हे गरजेचं होतं. अशा आम्ही शोधात होतो की आमच्या गोट्यातलं जनावर हे तीस ते चाळीस दिवसामध्ये जर आपण तपासणी करून घेतली आणि ते जनावर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जर आपल्याला समजलं तर पुढचे धोके टाळता येतील. मी एका बाहेरच्या देशामध्ये एका कंपनीबरोबर आम्ही चर्चा सुरू केली. एक दोन तीन महिन्याच्या पाठीमागं आम्ही त्या कंपनीकडून ते काही किट्स आपण मागवून घेतले आणि ते आमच्या गोठ्यामध्ये आम्ही प्रत्येक गाईला आणि प्रत्येक म्हशीला ज्या ज्या गाभण आहेत त्यांच्यासाठी ते वापरून बघितलं. तर आमच्या गोठ्यामध्ये पस्तीसाव्या दिवशी, छत्तीसाव्या दिवशी किंवा चाळीसाव्या दिवशीची जेवढी भरवलेली जनावरं होती त्या सगळ्या आम्ही त्याच्या टेस्टिंग केल्या आणि आम्हाला त्याचे रिझल्ट आले. पशुपालक मित्रांनो, हीच आहे ती रिंग बायो पीडी किट. आता याच्यामध्ये काय काय असते मी तुम्हाला दाखवतो. तर या बॉक्समध्ये असे पाच किट्स असतात, पाच किट. तर त्याच्यामध्ये ही आहे ब्लड कलेक्शन सेट आहे, याच्यामधून आपण ब्लड काढायचं आहे शेपटीच्या मागून, हा विषय झाला. त्यानंतर जे ब्लड काढायचं आहे तर हे ब्लड कलेक्शन ही ट्यूब आहे, याच्यामध्ये काय करायचं आहे, हे ब्लड कलेक्शन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक रॅपिड टेस्ट असते, हे रॅपिड टेस्ट कार्ड आहे. त्यानंतर जे आपण ब्लड काढलेलं आहे तर ते ब्लड काढून त्या रॅपिड टेस्ट कार्डवरती टाकण्यासाठी तर हे पिपेट आहे, हे याच्यामधून एक ड्रॉप काढून याच्यामध्ये ते पंप करून टाकायचे आहे. त्यानंतर हे बफर आहे ज्याच्यामुळं आपल्याला रिझल्ट लवकरात लवकर येतात. तर अशा पद्धतीचा हा जवळपास एक सेट आहे. असे एका बॉक्समध्ये पाच किट असतात, म्हणजे आपण पाच जनावरं आपण त्याचे टेस्ट करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता हे नेमकं बायोटेक्नॉलॉजी काय आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. ज्यावेळेला गायी आणि म्हशी गाभण असतात त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये जे रक्त असतं त्या रक्तामध्ये पी ए जी असतात. आता हे जे काय पी ए जी असतात हे ओळखण्यासाठी काही अँटीबॉडीज असतात. त्या ब्लडमध्ये ते अँटीबॉडीज टाकून आपल्याला ते रॅपिड टेस्टमध्ये ते मार्क येण्यासाठी फार मदत होते. हे साधं शास्त्र आहे ह्या किटमध्ये, पण हे समजून घेणं फार गरजेचं आहे. तर आपल्याला आता ही प्रोसेस कशी असते हे सगळ्यांनी जाणून घ्यायचं आहे. हे ब्लड कलेक्शन सेट काढलेलं आहे आणि ही ट्यूब आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या जनावराच्या शेपटीच्या पाठीमागच्या भागातून आपल्याला थोडे ब्लडचे सॅम्पल काढायचे आहेत. हे शेतकरी पण करू शकतो, फक्त जनावर जरासं त्याला बांधून व्यवस्थित घालणं आणि ते सेफ्टी ठेवणं हे तुमचं काम आहे. आता आपण काय करायचं आहे, ब्लड कलेक्शन करायचं आहे. कलेक्शन केलेलं जे ब्लड आहे हे काय करायचं आहे, हे ह्या ट्यूबमधून ह्या पिपेटनं एक थेंब टाकायचा ब्लडचा आणि त्यानंतर हे जे बफर आहे याचे ह्या पिपेटच्या द्वारे दोन थेंब टाकायचे आहेत बफरचे. अशा पद्धतीची ही टेस्ट आहे. एक दहा मिनिटं थांबल्यानंतर याच्यामध्ये दोन मार्क, एक मार्क तर कंपल्सरी येतो, जो सी नावाचा असतो तो कंपल्सरी येतो, पण टी येण्यासाठी जवळजवळ पाच ते दहा मिनिटं वेळ लागणार. तर दहा मिनिटांमध्ये जर डबल मार्क आला तर तुमची गाय पॉझिटिव्ह आहे आणि जर फेंट आला तरी पॉझिटिव्ह आहे, आलाच नाही तर शंभर टक्के ते जनावर गाभ नाही. तर अशा पद्धतीचं ही टेस्टची प्रोसेसर आहे. तर ही शेपूट वरच्या बाजूला पकडायची आहे. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की ह्या जनावराचं जे काय व्हेन असते ब्लडची, तर ती अतिशय महत्त्वाची आहे की कुठं नेमकं बघायचं, तर आपल्याला सेंटरपासून ह्या अंतरावर इथं एक शीर असते, जरा वरच्या बाजू अंगठ्यान जर दाबून धरलं तर सील शीर उठते. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं हे ब्लड या लागले. आता आपण काय करायचं आहे, हे ब्लड आपल्याला कलेक्ट करायचं आहे. हे व्हॅक्यूम आहे याच्यामध्ये, तर आपल्याला त्या त्या सेटमधून आपल्याला ट्यूबमध्ये आपल्याला ब्लड घ्यायचा. जवळजवळ आपल्याला ब्लड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे चांगलं एक ते दोन मिनिट हे हलवून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, जर एखाद्या वेळेस ब्लड आलं नाही तर परत सुई करून एका बाजूला तुम्ही जर पास केली तर शंभर टक्के तुम्हाला ती व्हेन सापडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथं संवेदना थोड्याशा कमी असतात, इथं जास्त दुखत नाहीत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या रॅपिड टेस्ट कार्डमध्ये हे एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी ठेवा, प्लेन जागेला आणि सुरक्षित जागेला. हे दोन मिनिटं हलवल्यानंतर याच्यामधलं काय करायचं आहे, एक ब्लडचा थेंब आपल्याला ह्या पंपद्वारे घ्यायचा आहे. हातात धरा. आपल्याला एक थेंब ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर हे जे बफर आहे हे बफरचे दोन थेंब आपल्याला वापरायचे आहेत. आता एक दोन दोन थेंब टाकलेले आहेत बफरचे. आता एक पाच मिनिटं वेट करूया, त्यानंतर तुम्हाला समजेल की तुमची गाय गाभण आहे किंवा नाही, किंवा म्हैस गाभण आहे किंवा नाही. हे तुम्ही जे जनावर चेक करता त्या पद्धतीनं तुम्ही मी सांगितल्या प्रोसिजरनं गेलात तर शंभर टक्के पस्तीसाव्या दिवशी आपल्या गोट्यातल्या गायी किंवा म्हशी गाभ आहेत किंवा नाहीत त्याचा आपल्याला रिझल्ट येतील. पशुपालक मित्रांनो, आता या टेस्ट किटमध्ये आपण ज्यावेळेला हे टाकलेलं आहे तर आता त्याच्यामध्ये जे असणार ब्लड आणि बफर हे काम करायला सुरुवात झालेली आहे. आता सी हा कंपल्सरी येतो, सी पण टी येण्यासाठी वेळ लागतो. जरी पुसट पुसट जरी आला तरी सुद्धा आपल्याला समजू शकतं की गाभण आहे किंवा नाही. सी कंपल्सरी येतो, सी हळूहळू यायला म्हणजे दिसायला लागलेला आहे, पण टी यायला नाही. मग नसेल, आलंच नाही तर गाभण नाही, आणि जर आलं तर शंभर टक्के ती प्रेग्नंट आहे. तर आता आपण बघूया, वेळ लागेल, पाच मिनिट लागतात त्याला, दहा मिनिट लागतात त्याला. आता हे पेडिक्यूटद्वारे सुद्धा आपण टेस्ट केली, त्यानंतर आता प्रत्यक्षात आपल्याला डॉक्टर साहेबांच्याकडनं हात टाकून ही गाभण आहे किंवा नाही याची आता आपल्याला तपासणी चालू आहे.
वेळ
आहे आहे गाभण आहे,
दीड महिने.
दीड महिन्याचा गर्भ लागतो तुम्हाला. ही गाभण आहे तर ही पेडिक्यूटद्वारे सुद्धा आपल्याला कळालं होतं. आणि आज बघितलं, दुसऱ्या दिवशी आम्ही क्रॉस चेक केलं, डॉक्टरांच्याकडनं चेकिंग केलं तर ती सुद्धा पॉझिटिव्ह या ठिकाणी लागलेली आहे. याच्यामध्ये एक आहे सी कंपल्सरी येतो, पण टी हा थोडंसं फेंटमध्ये आलेलं आहे, त्यामुळं गीर गाय पॉझिटिव्ह आहे. पण आम्हाला खात्री करायची होती म्हणून आम्ही त्या त्यासाठी ही टेस्ट केली. तर ही स ही गाभण लागलेली आहे. ज्यावेळेला हे पेडिकिट आपण वापरतो त्यावेळेला ह्या दोन मार्क जे असतात, वरचे कंपल्सरी येते पण खालच्या बाजूला यायला थोडासा वेळ लागतो. यासाठी दहा ते बारा मिनिटं थांबावं लागतं. ज्यावेळेला ब्लड आणि बफर हे ज्यावेळेला पुढं पुढं पास होत जातात त्यावेळेला ते सी मार्क येतो, पण टी मार्क यायला थोडासा वेळ लागतो. यासाठी आपल्याला थोडा वेट करावा लागतो. तर आपल्याला आता ही गाय गाभण लागलेली आहे. आता ही म्हैस आहे पंच्याहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर हा टॅग नंबर आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पहिल्यांदा रॅपिड नब टेस्ट करूया आणि खात्रीपूर्वक डॉक्टर साहेबांना सुद्धा हात घालायला लावूया आणि ह्या बायोटेक्नॉलॉजीचं काय रिझल्ट आहे ते बघूया.
तिकडच्या काढला होईल थांब, पलीकडे जातो.
यामध्ये असं नाही की पहिल्यांदाच तुम्हाला शिर गावल, एखाद्या वेळेस चुकीचं सुद्धा होऊ शकेल. तर आपल्याला कुठं करायचं आहे, हा पार्ट आहे, हा जिथून हे चालू तिथं जरा थोडंसं कळ कमी असते. हा पॉईंट अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनीनं हे केलेलं आहे.
बरं.
वर करा की आलं की रक्त. आता थोडंसं हे करावं लागतं. या ठिकाणी आपल्याला हे ब्लड आता आलेलं आहे आणि आता आपल्याला आपल्याला हे कलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आता ब्लड यायला चालू झालेलं आहे. याच्यामध्ये आता हे बॉटलमध्ये काय करायचं, व्हॅक्यूम असतो आणि ते बरोबर त्याला त्या ठिकाणी ते पियायला चालू होतं. आपल्याला किती पाहिजे, एक तीन ते चार एम एल पाहिजे. आता हे याच्यामध्ये यायला चालू झालेलं आहे. एवढं बस होतं. आता आपण या ठिकाणी काढलेलं आहे. तर पशुपालक मित्रांनो, आता आपण ब्लड घेतलं, दोन मिनिटं याला हलवलेलं आहे आणि आता ही रॅपिड टेस्ट आहे. आता ही रॅपिड टेस्ट काय करूया, व्यवस्थितरित्या अशा पद्धतीची ठेवूया. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्यातले ह्यात रक्ताचे थेंब आहे जे आपण सेफ्टीच्या पाठीमागच्या बाजूला काढलेले, ते आता काय करायचं आहे, पंपाद्वारे हे किटमध्ये येतं पंप, हा पंप आहे, तर आपल्याला ह्याच्यात काढायचा आहे आणि बफर पण त्याच्यामध्ये आहे. तर आपण काय करूया, एक थेंब त्यामध्ये एक थेंब ब्लडचा टाकलेला आहे आणि हे बफर आहे, हे बफर आहे, याला पंप वेगळा असतो, दोन पंप वेगळे वेगळे आहेत ब्लडचे आणि याचे. आता याच्यामध्ये दोन थेंब टाकायचे आहे. आता एक थेंब, दोन थेंब. तर आता ह्याचा रिझल्ट येण्यासाठी आपल्याला एक दहा मिनिटाचा वेट करावा लागणार आहे. आणि ही आता प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे काय प्रोसेस असते ते पहिला बघूयात. आता याच्याकडे तुम्ही एकसारखं लक्ष द्या की दोन लाईन आहेत, सी आणि टी. तर आता हळूहळू ते वाढत आहे, ते आपलं बफर आणि ते काम करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरचं सी कंपल्सरी येतो, टी येण्यासाठी वेळ लागतो. तर आपल्याला जर याच्यामध्ये सी आणि टी दोन्ही आलं तर ही पॉझिटिव्ह आहे. हे पहिला आता रॅपिड टेस्ट बघूया आणि त्यानंतर आपले डॉक्टर साहेब पण आलेले आहेत, त्यांच्याकडनं ही आहे किंवा नाही ते पण आपण बघूया. तर आपण पहिला आता बघायचं की सी आणि टी येतं का, तुम्ही बघत चला. हे वापरायच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की ही जनावर वारंवार रिपीट रिपीट होऊ नयेत आणि जरी तीन महिन्यानंतर जर गाभण नसेल तर आपल्याला थोडी अडचण येऊ शकते. पशुपालक मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की वरच्या बाजूला सी कंपल्सरी येतो, गाभ नसेल तर टी येतच नाही. आणि साधारण पुसट जरी आला तरी ती प्रेग्नेंट म्हणजे आहे. खालच्या बाजूला टी सुद्धा हळूहळू येत आहे. ही म्हैस शंभर टक्के गाभण आहे. आता आपण असं आता याच्यावरती आलेलंच आहे, पण आता समोरासमोर डॉक्टरांना पण बोलवून घेतलेलं आहे. आता त्यांना सुद्धा घेऊन ही गाभण आहे किंवा नाही आपल्याला बघायचं आहे. आता ही माहिती नाही आहे त्यांना की आपण केले का नाही ते. तर आपण आता डॉक्टर साहेबांना बोलूया. टी आलेला आहे म्हणजे ही कन्फर्म गाभ आहे, कारण ही बायोटेक्नॉलॉजी असल्यामुळं ह्याला आपण काय करू शकतो, ह्याला ग्राह्य धरू शकतो. ह्या म्हशीला आता पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. खात्री दोन्ही बाजूने बघायची आहे. एक रॅपिड टेस्टचा उपयोग करून बघायचा की आहे किंवा नाही, किंवा ते व्यवस्थित दाखवतं का नाही, आणि डॉक्टरांच्याकडून बघायचं की ही प्रेग्नंट आहे किंवा नाही. तर पंच्याहत्तर दिवस झालेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान समजतं आणि डॉक्टरांच्याकडे जर चेक केलं तर ते कमीत कमी साठ सत्तर दिवसाच्या पुढंच पाहिजे. एक एक वेळेला ते नव्वद नव्वद दिवसाच्या दरम्यान सुद्धा आपल्याला ते सापडत नाही, म्हणजे इतका गर्भ तो लहान असतो. तर आपण आता बघूया. हां, गाभण गाभण आहे, ही गाभण आहे. डबल काडी असेल, डबल काडी जर असेल तर शंभर टक्के गाभण आहे, आणि नसेल तर नसेल. तर याचा अर्थ आहे डॉक्टर साहेबांनी प्रॅक्टिकली बघितलं ते पण आहे, आणि ह्या टेक्नॉलॉजीमध्ये बघितल्यानंतर ह्याच्या पण मध्ये आहे. तर आता दुसरी एक म्हस बघूया, ह्यांच्याकडनं बघून जाऊया, यांचा रिझल्ट घेऊया आणि ती येतं का नाही त्याच्यावरती आपण विचार करूया. पशुपालक मित्रांनो, ही आता दुसरी म्हैस आहे, हिला साठ दिवस आणि वरती दोन दिवस झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, हे पहिला डॉक्टरांच्याकडनं चेक करूया आणि मग कन्फर्म आपण त्या टेक्नॉलॉजीमध्ये बघूया, त्या रॅपिडमध्ये बघूया की गाभ आहे किंवा नाही. तर ही दोन महिन्याची आहे असं तारखेवरनं कळतं, पण कन्फर्म आहे किंवा नाही हे डॉक्टर पण सांगतील आणि या किटद्वारे सुद्धा आपण या ठिकाणी टेस्टिंग करूया.
गाभण नाही. डॉक्टरांचं मत आहे ही गाभण नाही आहे, पण तरी पण रॅपिडवरती ठेवूया आणि याच्यावरती कळतंच आपल्याला आहे किंवा नाही ते. नहीं दादा, ये ये क्या हो रहा है, मोड़ रही है वो. हाँ, okay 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 okay, आ गया आ गया. अरे अरे मेरे यार, अरे मेरे यार, हा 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 हा, आहा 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 आहा, आ गया आ गया आ गया आ गया.
ठीक है, सही है.
रोहित आ जाओ, रोहित आ जाओ. आता रक्त येत आहे, आता हे ब्लड हळूहळू खाली येत आहे. आता आपल्याला हे कलेक्ट करायचं आहे. आता हे कलेक्ट करायचं आहे. हलू देऊ नका, हलू देऊ नका. नाही द्या. याच्यामध्ये आता हे ब्लड येत आहे. आता आपण हे ब्लड कलेक्ट करायचं आहे. एक दोन तीन थेंब जरी मिळाले तरी बस झालं. हळूहळू हळूहळू येत आहे. अशा पद्धतीने हे ब्लड आपल्याला काढायचं आहे. काय अडचण नाही जे आपल्याला का डॉक्टर असावेत असं काय नाही आहे. तर आपल्याला अशा पद्धतीनं आता हे आमच्या कामासाठी बाद झालेलं आहे. आता दोन मिनटं आपल्याला हे ब्लड हलवायचं आहे आणि हे एकदा हलवून घेतलं की रॅपिड टेस्ट करण्यासाठी बरं पडणार आहे. आता हा हे रॅपिड टेस्ट आहे. या ठिकाणी इथं हे किट ठेवलेलं आहे. आता आता आपण याच्यामध्ये दुसऱ्या म्हशीचं आपल्याला चेकअप करायचं आहे. एक थेंब टाकलेला आहे आणि हे बफर आहे. हे बफरचे दोन थेंब आपल्याला टाकायचे आहेत. हा एक, ह्या दोन. आता हे हे टाकल्यानंतर आपल्याला दहा मिनटं वेट करावं लागणार आहे. दहा मिनटामध्ये कळेल की आपल्याला हे जनावर गाब आहे किंवा नाही.
आता आपल्याला बघूया हे बफरमुळे पुढं काय होतं, ब्लड पुढं सर्क्युलेशन होतं आणि त्यानंतर आपल्याला कळतं. आता हळूहळू येत आहे. टी आणि सी हे दोन मार्क आहेत, तर सी कंपल्सरी येतो, टी यायला वेळ लागतो. डॉक्टरांचं मत आहे ती म्हैस गाभण नाही, पण आता रॅपिडमध्ये आपण बघायचं आहे की ती गाभण आहे किंवा नाही. ती जर नसेल तर येणारच नाही, टी येणारच नाही. तर ते आपल्याला वेट करावं लागेल आहे किंवा नाही. तर सी कंपल्सरी आलेला आहे, टी अजिबातच दिसत नाही आहे. याचा अर्थ असा आहे की आता हे टी थोडं तरी मार्क मगाशी बघितलं आपण पहिल्या म्हशीला त्यावेळेला लगेच दिसत होतं, ह्यावेळेला ते दिसतसुद्धा नाही आहे. याचा अर्थ आहे शंभर टक्के डॉक्टरांचंही बरोबर आहे आणि आपलंसुद्धा म्हणजे रॅपिडसुद्धा बरोबर आहे. याचा अर्थ आहे हे किट आपल्याला वापरायला काय हरकत नाही. तर हे करायच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या गोठ्यामधील जनावरं खास करून म्हशीमध्ये जर समजा तीन महिन्यानंतर डॉक्टरने जर चेकअप केलं आणि जर गाभण नाही सांगितलं तर तिचा पीक पिरियड संपून जाईल आणि अक्षरशः दूध धंद्यामध्ये आम्ही भाकड काळ वाढणार. म्हशीमध्ये असं बोललं जातं की भाकड काळ खूप आहे, ह्याच्या पाठीमागची कारणं काय तर हीच आहेत. कारण म्हशीमध्ये सायलेंट माज आहे, अगोदरच तो ओळखत नाही आणि त्यात आणि गाभण जर नसेल आणि आपण विनाकारण तीन महिने जर लावले आणि डॉक्टरनी सांगितलं तर ती गाभण नाही तर शंभर टक्के आपल्याला रिस्क आहे आणि मग ते आपण भावना व्यक्त नाही करू शकत. याच्यामध्ये तर आलीच नाही, मार्कच आला नाही. शेतकरी मित्रांनो, ही आमची पहिल्या वेताची जवळजवळ दोन ते अडीच महिने झालेलं होतं. हिला आपण मागच्या चार दिवसामध्ये चेक केलेलं होतं. पिढीद्वारे जवळजवळ आम्ही पस्तीस ते अडतीसाव्या दिवशी केलं होतं, त्यावेळेला ती पॉझिटिव्ह होती. त्यानंतर आम्ही साठ दिवसापर्यंत वेट केलं आणि साठ दिवसानंतर आम्ही डॉक्टरांच्या बरोबर चर्चा करून ती तपासली, पण ती गाभण आहे. पण पुन्हा एकदा आपल्याला खात्री करायची आहे की ही गाभण आहे का नाही, तर ते आपण या किटद्वारे आपण बघूया.
आता करेक्ट झालं बा.
हे जरा अमर येतं, हे धरतोस, हे धरा हातात.
हाँ, भरने की भरने की हम तो पकड़ लीजिए, खाली भरने के थोड़ा थोड़ा ले लो खाली बस.
काय नाही, एका एका ह्याच्यात होतंय ते, फक्त काय धरणारी माणसं पाहिजे, हलून उपयोगाचं नाही. चाळीस वेळेला मी प्रॅक्टिस, चाळीस चाळीस गाय आणि म्हशी. आता आपली एच एफ जी कालवड होती त्या कालवडीचं आपण आता टेस्ट करायचा, ही गाभण आहे किंवा नाही. एक झालं तुमच्याकडे.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरने सांगितलं ही गाभण आहे म्हणून, पण आपल्याला रॅपिडमध्ये सुद्धा बघायचं की ही गाभण आहे किंवा नाही. तर आपल्याला हे बफरचे दोन थेंब, एक दोन. पशुपालक मित्रांनो, आता हे पाच मिनटं झालेले आहेत आणि त्या रॅपिडमध्ये वरचं सी कंपल्सरी आला, पण टी येण्यासाठी कमीत कमी पाच मिनिटांनी, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतात. तर पाच मिनिटांमध्येच आपल्याला हे टी हा मार्क आलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे, ह्या किटद्वारे आपल्याला टेस्टिंग करता येतं. पशुपालक मित्रांनो, हे इम्पोर्टेड पीडी किट आमच्या गोट्यातल्या तीसभर जनावरांच्या वरती आम्ही हे वापरलं, शंभर टक्के त्याचे रिझल्ट आले. आणि हे पीडी किट बाहेरच्या देशामधून मागवावं लागत होतं. पण शेतकरी मित्रांनो, आम्ही एका कंपनीबरोबर रिक्वेस्ट केली आणि आम्ही कंपनीला विनंती केल्यानंतर त्या कंपनीनं आता भारतामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. आता हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, हे तुम्हाला मागवून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या किटची किंमत अंदाजे एक तीनशे रुपयाच्या आसपास असू शकते. उद्देश एवढाच आहे की आपल्या गोट्यातली जनावरं हा पीक पिरियडमधनं निघून जावावी नकोत आणि सगळ्यात महत्त्वाचं इनफर्टिलिटीच्या केसेस वाढायला नको. आणि शंभर टक्के जर आपल्याला Dairy farming प्लसमध्ये आणायचं असेल तर जनावर गाभण आहे किंवा नाही हे ताबडतोब आणि लवकरात लवकर समजून येण्यासाठी हे प्रयत्न आहेत. धन्यवाद.